इवलासा इवलासा. कायापालट कायापालट. काटकसर काटकसर. काचकागद काचकागद. काळासावळा काळासावळा. खणखणाट खणखणाट. खारटपणा खारटपणा. गणनायक गणनायक. गडगडाट गडगडाट. हावरट हावरट. ज्ञानदान ज्ञानदान. ज्ञानवान ज्ञानवान. अजरामर अजरामर. आगारतड आगारतड. आज्ञाधारक आज्ञाधारक. इमानदार इमानदार. गाजरभात गाजरभात. घमघमाट घमघमाट. चालढकल चालढकल. चालचलन चालचलन. छायानायक छायानायक. दगाफटका दगाफटका. धडधाकट धडधाकट. सहभाग सहभाग. सायकल सायकल. सावकाश सावकाश. हाणामार हाणामार. हालचाल हालचाल. हावभाव हावभाव. राखणदार राखणदार. राजकारण राजकारण. वळदगाव वडदगाव. वरणभात वरणभात. वाचनालय वाचनालय. वातावरण वातावरण. साखरभात साखरभात. सारसबाग सारसबाग. नाटककार नाटककार. पाटणकर पाटणकर. बाजारतळ बाजारतळ. बाजारहाट बाजारहाट. बाजारभाव बाजारभाव. बागायतदार बागायतदार. भारतमाता भारतमाता. महाभारत महाभारत. अहमदाबाद अहमदाबाद. खापरपणजा खापरपणजा. जय जयकार जय जयकार. ताजातवाणा ताजातवाणा. मरणयातना मरणयातना. मालमसाला मालमसाला. नामधारक नामधारक. जाडाभरडा जाडाभरडा. ज्ञानसागर ज्ञानसागर. टपालवाला टपालवाला. ठणठणाट ठणठणाट. ताकदवान ताकदवान.